नुकसान झाल्यानंतर पहिल्याच दिवशी कामाला सुरुवात केलेली काही ठिकाणी जमिनीची पाणी करावं लागेल त्या अतिक्रमण झालं बघा मी माझ्या अकरा तारखेच्या भाषणामध्ये बोललो होतो काल्हेरला का काल्हेर गावातून मला अनेक शेतकऱ्यांच्या तक्रारी आल्या होत्या की त्यांची वडीलोपाची जागा असेल काही खाजांची जागा असेल मँग्रोव्ह असतील हे सर्व गाडून शेतकऱ्यांना दमदाटी करून त्यांची फसवणूक करून या सर्व जागा या बिल्डरांनी इथले जे काही बिल्डर आहेत श्रीधर पाटील भरत पाटील आणि दुसरं कोणतरी नितीन पाटील म्हणून बिल्डर आहे हे सर्व बिल्डर खासदार माजी खासदार आणि माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील त्यांचा पुतण्या देवेश पाटील यांच्या नावाने लोकांना शेतकऱ्यांना खुलेआम धमकवतात दादागिरी करतात काही गुंड देखील यांनी या काल्यधीतील पाडलेले आहेत जे तडीपार आहेत असे जे काही गुंड देखील आहेत सुजित तात्यासारखे असे गुंड देखील इथल्या शेतकऱ्यांना खुले आम धमकी देत आहेत जागा लुटत आहेत आणि खास करून विशेष दुसरं काय आहे की ह्या जागा लुटल्यानंतर मला वाटतं आता ह्या जागांचा सध्याची जी परिस्थिती पाहिली तर सातबारा देखील फॉरेस्ट झालेलं नाही पण तरी सुद्धा आपण पाहत असाल खुले आमपणे हे लोक इथे काम करतात आणि म्हणून उद्याच्या उद्या मी तहसीलदारांना प्रांत कलेक्टर आणि एम एम आर डी यांच्याकडं मी उद्याच्या उद्या, उद्या चौकशी लावणार आहे त्यांना विनंती करणार आहे कारण शेवटी काही शेतकरी तर शेतकऱ्यांना दमदाटी करतातच परंतु जे इन्व्हेस्टर येतात ते इन्व्हेस्टर बिचारे अख्ख्या आयुष्यात आपण मे काबाड कष्ट मेहनत करून जे पैसे कमवतात हे लोक त्यांना खोटे पेपर दाखवतात आणि त्या खोट्या पेपरच्या आधारावर त्यांना फ्लॅट विकतात आणि त्यांची स्पष्ट फसवणूक करतात आज शे करोडची फसवणूक कपिल पाटील आणि देवेश पाटील यांच्या माध्यमातून हे सर्व आणि गुंड तात्या आणि हे सर्व बिल्डर श्रीधर पाटील भरत पाटील आणि दुसरे काय नितीन पाटील म्हणून आहेत हे सर्व बिल्डर इथं लोकांची खुलेआम फसवणूक करत आहेत दादागिरी आणि दहशत या भागात निर्माण केलेले आहे आणि म्हणूनच मी आज शेतकऱ्यांचे आग्रह असतो बघा आज एवढी यांची जबरदस्त दहशत आहे की कुठलाही शेतकरी यांच्या विरोधात कोर्टात जायला तयार नाही पोलीस स्टेशनला केस द्यायला दा, तयार नाही कारण त्याची कोणी दखल घेत नाही आणि म्हणूनच मी त्या शेतकऱ्यांना शब्द दिला होता मी ज्या दिवशी खासदार होईन दुसऱ्या दिवशी मी इथली पाहणी करीन आणि तिसऱ्या दिवशी चौकशीचे आदेश लावण्यासाठी विनंती करेन आणि तशा प्रकारे मी उद्यापासून चालू करणार हा त्यावर सुद्धा खुले आम तुम्हाला काय बोललो कपिल पाटील हे खासदार होते केंद्रीय मंत्री होते ना त्याच्यामुळे त्यांच्या नावाने खुले आम राजरोसपणे आणि कुठलेही शासकीय अधिकारी देखील कुठल्याही प्रकारची कारवाई या प्रोजेक्टवर इथे अनेक बिल्डर असे आहेत की त्यांच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई होत नाही कारण ह्या सर्वांचा जो गॉडफादर आहे अनधिकृत बांधकामांचा हा देवेश पाटील आणि कपिल पाटील आहे आणि म्हणूनच मी त्यांच्या विरोधात अगोदरच रणशिंग फुंकलेला आहे आणि शेतकऱ्यांचा देखील बघा जिथं जिथं अन्याय होईल तिथं तिथं त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी मी नक्कीच पोहोचेन कारण आम्ही शेवटी लोकांसाठी शेतकऱ्यांसाठी आणि सर्वसामान्यांसाठी माझी बांधिलकी आहे आणि ती बांधिलकी मी जपणार